नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज एक जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे आणि गेल्या एक महिनाभरात उजनी धरणामध्ये किती टी एम सी पाणी वाढलं, टक्केवारीमध्ये किती बदल झाला, किती वाढ झाली, त्याचबरोबर आतापर्यंत किती पाऊस पडला आणि उजनी धरणाच्या <clears throat> पाणीसाठ्यामध्ये किती बदल होतोय आणि दौंडचा विसर्ग किती आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याऐंशी पॉईंट दोनशे तीस मीटर, तर एकूण पाणीसाठा एक हजार एकशे बहात्तर पॉईंट चौसष्ट दशलक्ष घनमीटर अर्थात एक्केचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी. तर मायनस साठ्यामध्ये आणखीही मायनस सहाशे तीस पॉईंट सतरा दशलक्ष घनमीटर आणखी पाणीसाठा भरणं गरजेचं आहे, म्हणजेच बावीस पॉईंट पंचवीस टी एम सी, सव्वा बावीस टी एम सी मायनस साठा आणखी उर्वरित आहे. तर टक्केवारी बघितली तर कालच्यापेक्षा टक्केवारी जवळपास अर्ध्या टक्क्याच्या पुढं वधारलेली आहे. आता सध्याला मायनस एक्केचाळीस पॉईंट चोपन्न टक्केवर उजनी धरण आलेलं आहे. तर काल उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरामध्ये चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. म्हणजे आतापर्यंत गेल्या महिनाभरात एक जून ते तीस जून या दरम्यान जवळपास एकशे बहात्तर मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे. आणि दौंडच्या विसर्गामध्ये सातत्याने बदल होतोय. परवा दिवशी एक तीन हजार एकशे पाच होता, काल एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत खाली आला. आज मात्र त्यामध्ये आणि घट होऊन अठराशे पंच्याहत्तर क्युसेकचा विसर्ग दौंडमधून आपल्या उजनीच्या दिशेने येतो आहे. गेल्या ब महिनाभराची जर परिस्थिती आपण बघितली तर गेल्या महिनाभरामध्ये उजनी धरणामध्ये पाणी किती आलं, किती वाढ झाली, टी एम सीमध्ये गणित कसं आहे, किती मीटरनं पाणी पातळी वाढली याबद्दल आपण बोलूया. गेल्या <clears throat> महिनाभरामध्ये उजनी धरणामध्ये जवळपास दोन पॉईंट अठ्ठावीस म्हणजे सव्वा दोन मीटरच्या पुढं पाणी पातळी वाढलेली आहे. खरं तर सात जूनपर्यंत मायनस साठा खाली खाली जात होता. सात जूनला उजनी धरण एकोणसाठ पॉईंट नव्याण्णववर थांबलं होतं. त्यानंतर पाण्याची वाढ होण्यास सुरुवात झाली. म्हणजेच सात जून ते तीस जून या तेवीस दिवसामध्ये उजनी धरणाची पाणी पातळी सव्वा दोन मीटरनं वाढलेली आहे. तर टी एम सीमध्ये गणित बघितलं तर तेच नऊ पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी गेल्या तेवीस दिवसामध्ये उजनी धरणामध्ये जमा झालेलं आहे. कारण ज्यावेळेस उजनी धरण मायनस एकोणसाठ पॉईंट एक नव्याण्णववर थांबलं होतं त्यावेळी उजनी धरण एकतीस पॉईंट बावन्न टी एम सी होतं. आज मात्र एक्केचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी एवढं उजनी धरण झालेलं आहे. तर टक्केवारीमध्ये बघितलं तर उजनी धरण आज एक्केचाळीस पॉईंट चोपन्न टक्के आहे. म्हणजेच गेल्या तेवीस दिवसामध्ये उजनी धरणामध्ये अठरा पॉईंट पंचेचाळीस म्हणजे साडे अठरा टक्के पाणी वाढलं आहे, आलं आहे.
आणि पाऊस पण या जूनच्या महिन्याच्या मानानं गेल्या अनेक वर्षाचा इतिहास बघितला तर जूनमध्ये आपल्या परिसरामध्ये पाऊस पडत नाही, उजनीवरही पाऊस पडत नाही. परंतु आतापर्यंत एकशे बहात्तर मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. त्यामुळंच पाणीसाठा पाणीसाठा वाढण्यास मदत झाली आहे. आणि दौंडचाही विसर्ग यावर्षी लवकरच चालू झाला आहे. गेल्या वर्षी दौंडचा विसर्ग जवळपास बारा जुलैनंतर चालू झाला होता. यामुळे यावेळी मात्र जूनमध्येच दौंडचा विसर्ग चालू झाल्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी बऱ्यापैकी वधारली आहे. ही पुरेशी नसली तरी सध्याला जून महिन्याच्या मानाने समाधानकारक आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.